Pune आणि गणेशोत्सव एक वेगळंच समीकरण आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या या शहरात श्री गणेशाची अनेक ऐतिहासिक मंदिरे स्थित आहेत. चला, आजच्या या भागात अशाच काही खास गणेश मंदिरांची ओळख करून घेऊयात. दबडगे गणपती मंदिर. आत्ता जिथे पुण्यातील सोमवार पेठ आहे तिथे पूर्वी वस्तीला असलेल्या काही सैनिकांनी गणेश मूर्तीची स्थापना केली, ते हे दबडगे गणपती मंदिर. सुमारे तीनशे पन्नास वर्षाहून अधिक जुनं हे मंदिर आहे. कमलाकृती आसनावर विराजमान एका पाषाणात कोरलेली ही गणेश मूर्ती आहे. मूर्ती पद्मासनात बसलेली दिसते. मंदिरावरती अत्यंत कोरीव काम आहे. पुण्यातील केईम हॉस्पिटलच्या नजीक असलेले हे दबडगे गणपती मंदिर. फडके गणपती. ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे मंदिर. सुमारे चारशे वर्षाहून अधिक काळ स्थित असलेलं हे गणेशाचं मंदिर. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांनी याच गणपतीची उपासना केली होती असे काही संदर्भ सापडतात. मंदिराचे दगडी बांधकाम आहे. नवसाला पावणारा गणपती म्हणून हा गणपती ओळखला जातो. सध्या विघ्नहर्ता गणेश मंदिर या नावाने हे मंदिर प्रसिद्ध आहे. सिंहगड रोडवर राजाराम पुलानजीक असलेले हे फडके गणपती मंदिर. वडाचा गणपती. पेशवेकालीन भव्य मूर्ती असलेले अजून एक गणेश मंदिर म्हणजेच वडाचा गणपती. पूर्वी याला फुले गणपती असे संबोधले जात होते. साधारणपणे साडेतीन ते चार फूट अशी गणेश मूर्तीची उंची आहे. या मंदिराच्या समोर जुना वडाचा वृक्ष आहे, यावरूनच याला वडाचा गणपती म्हणून संबोधले जाते. गणेशमाळा दत्तवाडी इथे वडाचा गणपती स्थित आहे. मद्रासी गणपती. दाक्षिणात्य पद्धतीचे हे मद्रासी गणेश मंदिर. ही मूर्ती दृष्टांतात दिसली. पूर्वी हे मंदिर कौलारू होते. ही मूर्ती बैठी असल्याचा भास आपल्याला होतो. इथे बालाजी, पद्मावती याच समवेत अनेक देवतांच्या मूर्ती दिसतात. पुण्यातील रास्तापेठ इथे हे मंदिर स्थित आहे. मांदार गणपती. कसबा गणपती इथे कीर्तन करत असताना इस्लामपूरकर यांना दृष्टांत झाला की मी समोरच्या मांदार वृक्षात आहे. त्यानुसार ते तिथे गेले आणि मांदार वृक्ष दुभंगला आणि मोठा आवाज होऊन श्री गणेशाच्या तीन मूर्ती बाहेर आल्या. कालांतराने या तिन्ही मूर्ती एकत्र करून एकच मूर्ती बनवण्यात आली. तीन मूर्ती एकत्र सापडल्याने याला त्रिगुणेश्वर मांदार गणपती असे देखील म्हणतात. पुण्यातील कसबा पेठ इथे हे मंदिर स्थित आहे.